त्या विंदाच्या मोकळ्याला आपल्या सैनिकांनी केव्हाच ताब्यात घेतलं मग आताचा आता त्याला आमच्या समोर हजर करा जी देवी अरे असं भांडून काढले त्यांना त्यांनाही मोकळ करा। देवीजी तू दोरेड ऊपर आहे नाही सर्व आधी तो तुमच्या आमच्या सारखा एक माणूस आहे सोडा त्याला अजिबात नाही कोणताच माणूस जन्मजात भूमिका नसतो परिस्थितीनुसार तो होतो तुम्ही तर अरण्याचे राजे आहात शूर आहात धाडसी आहात साठी तुम्हाला गुणधांड हिसकावून घ्यावे लागेल पण आता असं होणार नाही म्हणजे आम्हाला शिक्षा होणार नाही शिक्षा नाही होणार ना? बक्षीस मिळणार बक्षीस मिळणार म्हणजे तुमचं

ये दे